यकृत खराब होण्याची काही प्रमुख लक्षणे खालीलप्रमाणे आहेत. थकवा आणि अशक्तपणा. यकृत निकामी झाल्यास तुम्हाला सतत थकलेला आणि अशक्त वाटतो. ओटीपोटात सूज आणि वेदना. यकृताच्या आजारामुळे ओटीपोटात सूज आणि वेदना होऊ शकतात. त्यानंतर कावीळ. त्वचा आणि डोळे पिवळसर होणे हे यकृत खराब होण्याचे एक मुख्य लक्षण आहे. मळमळ आणि उलटी. यकृत योग्यरित्या कार्य करत नसेल तर मळमळ आणि उलट्या होऊ शकतात. भूक कमी होणे. यकृत खराब झाल्यास भूक कमी लागते आणि वजन घटू लागते. त्यानंतर त्वचेला खाज सुटणे. यकृताच्या आजारामुळे त्वचेला खाज सुटू शकते. त्यानंतर पाय आणि हातांना सूज येणे. यकृताच्या आजारामुळे पाय आणि हातांना सूज येऊ शकते. त्यानंतर सहज जखम होणे. रक्त गोठण्यास मदत करणाऱ्या घटकांचे उत्पादन कमी झाल्यामुळे सहज जखम होऊ लागतात. त्यानंतर गोंधळ आणि चिडचिड. यकृत रक्तातील विषारी पदार्थ फिल्टर करू शकत नाही, ज्यामुळे मेंदूमध्ये विष साठतात आणि गोंधळ किंवा चिडचिड होऊ शकते. तर अशा प्रकारे यकृत खराब होण्याचे लक्षणे आहेत. तर असं काही आढळल्यास आपल्या डॉक्टरशी संपर्क साधायचा आहे. धन्यवाद मित्रांनो.